श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 25 मार्च ते 31 मार्च स्वामी प्रकट दिवस विशेष स्वामींची ही सेवा करा. ज्याचा संकल्प तुम्ही सोडाल ते तुम्हाला लगेचच मिळणार आहे. मित्रांनो, स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकरांसाठी अत्यंत पवित्र पावन असा दिवस म्हणजे स्वामींचा प्रकट दिवस. ही एक पर्वणी, हा एक सण म्हणून आपण साजरा करत असतो. भरपूर ठिकाणी स्वामींच्या केंद्रात, मठात किंवा घरीच राहून स्वामी भक्त, स्वामी सेवेकरी स्वामींची विशेष सेवा करतात, विशेष पारायण करतात, पूजा अर्चना, होम हवन असे अनेको कार्यक्रम या दिवशी पार पाडले जातात. मित्रांनो, तुम्हाला फक्त एक छोटीशी सेवा करायची आहे. ही सेवा 25 तारखेपासून सुरू करायची तर 31 तारखेपर्यंत सेवा करायची आहे, कारण 31 तारखेलाच स्वामी महाराजांचा प्रकट दिवस आहे. मित्रांनो, 7 दिवसांची ही सेवा तुम्ही जर पहिल्या दिवशी 25 तारखेला संकल्प सोडून ही सेवा केली तर स्वामी महाराज तुमच्या मनात जे आहे, जे तुम्हाला हवं आहे, जी तुमची इच्छा आहे ते लगेचच पूर्ण करतील. तुम्हाला हा संकल्प 24 तारखेला सोडायचा आहे आणि ही सेवा म्हणजे तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. सगळ्या नियमांचे पालन करून तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. तुम्ही 24 तारखेला संध्याकाळी चपाती कुत्र्यांना आणि गाईला खाऊ घालायची आहे आणि त्यानंतर 25 तारखेला पहाटे स्वामींची पूजा करून, गुरुचरित्र पारायणाची पूजा करून, दत्त महाराजांची पूजा करून समोर एक नारळ ठेवून तुम्ही पहाटे गुरुचरित्र वाचायला सुरुवात करायची. पण त्याआधी तुम्ही हातात पाणी घेऊन तुमच्या मनात जोही संकल्प आहे, जेही तुमची इच्छा आहे, जेही तुम्हाला पूर्ण करायचे, जेही तुम्हाला मिळवायचे आहे ते बोलायचं आणि तो संकल्प सोडायचा. आणि मग 25 तारखेपासून म्हणजे तेव्हापासून तुम्ही पारायण वाचायला सुरुवात करायची. पारायण वाचताना सर्व नियमांचे पालन करावे. खाली झोपायचं, चटईवर झोपायचं, कोणाचं घरचं खायचं नाही, व्यसनपासून दूर राहायचं, शुद्धता पाळायची आणि मुख्य म्हणजे एक अन्न खायचं. पहिल्या दिवशी जे खाल तेच खायचं. उपवास नाही केला तरी चालतो, दोन्ही टाईम जेवण केलं तरी चालतं. आणि 31 तारखेला शेवटचे अध्याय वाचून 31 तारखेला पारायण संपवावे. पुरणपोळी, आमरस किंवा खीरचा नैवेद्य करून स्वामी महाराजांना दाखवायचा आणि तुमचे पारायण संपवायचे. अशा रीतीने गुरुचरित्र पारायण तुम्ही 25 मार्च ते 31 मार्च दरम्यान या 7 दिवसात करायचं आहे. नित्य नियमाने करा. सर्व तुमच्या इच्छा मनोकामना स्वामी महाराज पूर्ण करतील. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.